आधी माझे बाबा मालिका बघायचे नाहीत, कुठलीच मालिका बघायची नाहीत, पण ही मालिका माझ्या आधीच्या पण मालिका बाबांनी कुठल्याच पाहिल्या नाहीत.
माझी मम्मी फक्त कौतुक करते. माझी मम्मी खूप प्रेमळ आहे आणि तिला म्हणजे वाईट बोलणं किंवा हे छान नाही हे बोलणं तिला माहितीच नाही आहे. जितका छान तो पहिला सिक्वेन्स हाताळला गेला एकंदर टीमकडनंच, की मला पुन्हा तो प्रश्नच नाही पडला की हे कसं करतील, हे जमेल का, हे होईल का. मला खात्री आहे आता इथे काही होऊ शकतं आणि कसंही होऊ शकतं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, ITSMAJJAमध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हाला सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच Satvya Mulichi Satavi Mulgi या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची आवडती जोडी नेत्रा आणि अद्वैत. कसे आहात तुम्ही दोघे?
नमस्कार.
खूप मजेत.
मी एकदम मजेत, आनंदी, खुश, एक्सायटेड.
बरं, बऱ्याच दिवसांनंतर एकत्र जोडीने Interview घेतो नेत्रा आणि अद्वैतचा, आणि 500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय मालिकेने, आणि तोही मला यासाठी विशेष वाटतं की 10:30 वाजता मालिका येणं आणि 500 भागांचा टप्पा पूर्ण करणं. सो हा प्रवास कसा होता नेत्रा आणि अद्वैत म्हणून?
आता तू म्हणतेस म्हणून मला त्या गोष्टीचं महत्त्व कळतंय खरं तर. कारण मी असा विचार केला नव्हता की 10:30च्या स्लॉटला इतके शोज म्हणजे युजली 500 भाग होत नाहीत वगैरे. बट अर्थात मला हे कायम वाटायचं की अरे असा विषय आहे तर किती चालेल, लोक किती ॲक्सेप्ट करतील का सोडून देतील बाबा असं कुठे होत नाही म्हणून. पण तसं नाही झालं. खूप जास्त शिकायला मिळालं आहे नेत्रा म्हणून या मालिकेमुळे आणि एक वेगळंच कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलं. असं कधी काही केलं नव्हतं, पुढे कधी करायला मिळेल का माहिती नाही, तर ह्या निमित्ताने मला ती संधी मिळाली आहे आणि त्या संधीला काय बरं म्हणतात, जास्तीत जास्त खरं उतरण्याचा मी प्रयत्न करते आणि यापुढे सुद्धा करत राहीन. 500 भाग म्हणजे अगदीच मिडवे आलं, अजून पुढे भरपूर जायचं आहे.
अगदीच. अद्वैत, तू काय सांगशील?
खूपच मजा आली. रोलर कोस्टर राईड होती, कारण की सुरुवातीला काहीतरी वेगळं मत असणारा मुलगा एका अशा मुलीच्या प्रेमात पडतो की जिला देवीचं वरदान आहे, म्हणजे ती त्याच्या आयुष्यात येते आणि बट ऑब्विसली चांगल्या स्वभावाची माणूस म्हणून खूप चांगली असल्यामुळे तो तिच्या प्रेमात पडतो. आणि असं पात्र खरं तर खूप अवघड होतं माझ्यासाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत प्ले करणं, कारण की कन्व्हिक्शनचा विचार करायला गेला तर बऱ्याच वेळा जसं आणि titeeksha म्हणाली की सुरुवातीला असं वाटत होतं की लोकांना असं वाटेल का की असं कुठे असतं का किंवा असं कुठे होऊ शकतं का, पण मला असं वाटतं की या गोष्टीचं कथानक, या गोष्टीमधली पात्र आणि त्या कथानकाला दिलेली दिग्दर्शकाने दिलेली ट्रीटमेंट, त्यामुळे ही पात्र एकमेकांबरोबर भावनिकदृष्ट्या इतकी चांगली बांधली गेलेली आहेत असं प्रेक्षकांना भासलं आणि त्यांच्या या भावनिक बंधनांमुळे ही गोष्ट तेवढी बिलिवेबल वाटू लागली मला असं वाटतंय. आणि हे सगळं प्ले करणं आणि हे अचीव करणं चॅलेंजिंग होतं आणि मजा पण आली हे सगळं करायला खूप. <laughs>
अगदीच अजिंक्य, मला पुन्हा तुलाच विचारायचं आहे की या मालिकेत नेत्रा किंवा अद्वैत हे सगळं तर आहेच, पण अद्वैत आणि त्याच्या बाबांचा बॉन्ड सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतो. ते जे बाबा आणि मुलाचं नातं असतं तेही खूप छान असतं, मालिकेत तर खूप छान आहे. पण मला तुला पर्सनली विचारायचं की पर्सनली खऱ्या आयुष्यात तुझा तुझ्या बाबांबरोबरचा बॉन्ड काय?
माझ्या बाबांबरोबरचा बॉन्ड, माझे बाबा माझ्यासाठी हो, ऑफकोर्स बघतात.
तेही मालिका बघतात का?
आधी माझे बाबा मालिका बघायचे नाहीत, कुठलीच मालिका बघायची नाहीत, पण ही मालिका माझ्या आधीच्या पण मालिका बाबांनी कुठल्याच पाहिल्या नाहीत, कारण त्यांना कामाच्या ह्याच्यातून आणि घरी आल्यानंतर त्यांना त्यांचा त्यांचा हे होतं. पण ही मालिका समहाऊ त्यांना खूप आवडली आणि ते आजपर्यंत फॉलो करतात. माझ्या बाबांचं माझ्याबरोबरचं रिलेशन खूपच चांगलं आहे. म्हणजे योग्य वेळी मित्र म्हणून बाबांनी जे करायला पाहिजे होतं ते ते त्या त्यावेळी त्यांनी केलं आणि ते ते मित्र म्हणून त्या त्यावेळी त्यांनी मला सांगितलं, केलं, म्हणून आज मी इथपर्यंत येऊ शकलो.
अगदीच titeeksha, मला तुला विचारायचं की जसं की अद्वैतला बाबांबद्दल विचारलं, सोशल मीडियावर बघत असतो, तुझं सुद्धा तुझ्या आईबरोबर फार छान नातं आहे, पोस्ट वगैरे मधून ते दिसतंच. तुझी आई ही मालिका बघते का आणि त्यांच्याकडून कधी तुला प्रतिक्रिया आली आहे का?
हो, माझी आई एकही एपिसोड मिस नाही करत आणि आई-बाबा दोघंही. आणि माझी मम्मी फक्त कौतुक करते. माझी मम्मी खूप प्रेमळ आहे आणि तिला म्हणजे वाईट बोलणं किंवा हे छान नाही हे बोलणं तिला माहितीच नाही आहे. म्हणजे माझी मम्मा अशी आहे की ती ती मला लहानपणापासून एकदाही ओरडलं नाही आहे, मारणं तर फार लांबचं आहे. तिने आवाजही वाढवला नाही आहे, तशी आहे ती. तर त्यामुळे तिच्याकडनं तेच एक्सपेक्टेड आहे. ती नेहमी असं, अगं माझं बाळ काय काम करतं, माझ्या बाळाने काय सीन केला, माझ्या बाळा माझ्या डोळ्यात पाणी आलं, हेच बोलत असते माझी मम्मा कायम. आणि मला म्हणूनच असं ना कायम, आणि आमचं दुकान आहे, गिफ्ट शॉप आहे डोंबिवलीमध्ये, तर जेव्हा केव्हा कोणी गेस्ट कस्टमर्स येतात आणि आमचे पोस्टर्स लावलेत असं आमच्या दुकानाच्या बाहेर तुला असं पोस्टर दिसेल, तर विचारतात ते, तुम्ही असं का प्रमोशन करता, तुम्हाला पैसे मिळतात का याचे, असं विचारतात. मग माझी मम्मी पप्पा दोघंही सांगतात की नाही, आमच्या मुली आहेत त्या. मग त्यांना असं वाटतं मस्करी झाली आहे, चला काय पण, चला काय पण असं करतात. मग मम्मी म्हणते नाही हो खरंच मुलगी आहे माझी. आणि मग हे घडलेलं असतं एक, पण माझी मम्मी ज्या एक्साइटमेंटने मला ती गोष्ट सांगते, तर त्यासाठी मला सगळं म्हणजे सगळं ओके वाटतं की मी कितीही मेहनत घेईन आणि मी काहीही करेन, जर माझी मम्मी हे असं काहीतरी सांगताना एवढी खुश होणार असेल तर. तसं आमचं तसं नातं आहे, खूप प्रेमळ आणि म्हणजे तिच्याशिवाय माझं पान नाही हलू शकत असं आहे.
अगदीच 500 भागांचा प्रवास तुम्ही पूर्ण केलाय, पण खूप चॅलेंजिंग टास्क किंवा खूप वेगवेगळे प्रयोग तुम्हाला करायला मिळाले, पण असा कोणता एपिसोड होता जेव्हा स्क्रिप्ट तुमच्या हातात आली आणि तुम्हाला असं दडपण होतं की हे होईल का, पण ते झालं, असा कोणता सीन होता?
हे होईल का?
बरेच सीन मला असं वाटतं की मालिकेत असे येतात आमच्यासमोर की त्याला कन्व्हिक्शनसाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. म्हणजे आल्या आल्या स्क्रिप्ट हातात रूममध्ये असंच असतं की अरे बापरे, आता हे थोडं चॅलेंजिंग आहे, पण समहाऊ खाली आल्यानंतर आमचे दिग्दर्शक त्यांचा एक वेगळा विचार त्याच्यावर ऑलरेडी झालेला असतो. सो तो प्रॉब्लेम खाली आल्या आल्या आमचा सॉल्व्ह होतो आणि आम्ही ते सांगतात ते ब्लाइंडली त्यांच्यावर विश्वास ठेवून करतो. <laughs>
मला हे असं टेन्शन खूप सुरुवातीला आलं होतं, जेव्हा स्विमिंग म्हणजे मला अंडर वॉटर स्विम करायचं होतं आणि मी अगदीच काहीच दिवसांचं सेशन घेतलं होतं स्विमिंगचं. लकीली पॅन्डेमिक जसा संपत होता लॉकडाऊन, तेव्हा मी आणि खूप छोट्या स्विमिंग पूलमध्ये मी क्लासेस घेतले होते स्विमिंगचे. आणि काही दिवसात मला ही मालिका मिळाली आणि मला कळलं की पहिल्या 7व्या एपिसोडला मी अंडर वॉटर स्विम करणार आहे आणि माझ्या मैत्रिणीचा जीव वाचवणार आहे, एका डोहात उडी मारायची असणार आहे. सो तेव्हा मी खूप घाबरले आणि मला झालं की ठीक आहे, आपण ॲक्टिंग करू शकतो पोहण्याची, पण एका डोहात वगैरे उडी मारणं फार अवघड होणार, मला हे जमेल का, असं झालं होतं. पण ज्या पद्धतीने सगळं शूट झालं त्यानंतर मला हा प्रश्न कधीच पडला नाही, कारण की त्यानंतर सुद्धा असे अनेक सिक्वेन्सेस आणि स्टंट्स झाले आहेत. पण जितका छान तो पहिला सिक्वेन्स हाताळला गेला एकंदर टीमकडनंच, की मला पुन्हा तो प्रश्नच नाही पडला की हे कसं करतील, हे जमेल का, हे होईल का. मला खात्री आहे आता इथे काही होऊ शकतं आणि कसंही होऊ शकतं.
अगदी एक शेवटचा प्रश्न तो सगळ्यांनाच पडलाय, विरोचकाचा शेवट कधी होणार आहे किंवा नेत्रा कधी वरचढ ठरणार आहे?
तुला कधी झालेला पाहिजे विरोचकाचा शेवट?
लवकर नको, कारण मग मालिका
संपेल.
<laughs> विरोचकाचा शेवट होणार आहे,
एक्झॅक्टली. नक्की.
नक्कीच होणार आहे, कारण की ही मालिका जेव्हा सुरू झाली तेव्हाच या मालिकेचा शेवट सुद्धा ठरलेला होता आणि तो व्यवस्थित प्लॅन आहे की असं नाही आहे की मालिकेची स्टोरी आता
उगाच पाणी घाला आणि काही करा असं नाहीये.
पाणी घालत चालली आहे किंवा वाढवत चालली आहे. ती जशी रचली होती तशीच गोष्ट आहे, तशीच आत्तापर्यंत एवढे एपिसोड 500 एपिसोड्स आम्ही घेऊन आलो आणि इथून पुढेही तशीच ती जाणार आहे. अजून खूप ट्विस्ट अँड टर्न्स बाकी आहेत त्या विरोचकाचा अंत होण्यापर्यंत. विरोचकाचा अंत कसा होईल, कारण की आता हे सगळं पॅरलल युनिव्हर्सपर्यंत येऊन पोहोचले, त्रेतायुग आणि हे, तर ह्या मधल्या डिलेमामध्ये सगळे कॅरेक्टर आत्ता आहेत की कुठे विरोचकाचा अंत करायचा, त्या युनिव्हर्समध्ये करायचा की या युनिव्हर्समध्ये करायचा. कारण रुपाली म्हात्रे ॲट the end आत्ता प्रॅक्टिकली बघायला गेलं तर एक रुपाली म्हात्रे बाई माणूस म्हणून जगतोय तो विरोचक. सो खूप गोष्टी आहेत, खूप टास्क आहेत जी आपली नेत्रा सॉल्व्ह करेल. मग आपण
आणि अर्थात मालिकेचं म्हणणंच हे आहे की सत्याचा विजय होतो आणि वाईट शक्तींचा नेहमी अंतच होणार आहे. पण त्या पॉईंटपर्यंत पोहोचण्याचा प्रवास अवघड असतो आणि तेच सगळे परिश्रम आणि ते हर्डल्स दाखवत आहेत मालिकेमध्ये की काय काय घडू शकतं. सो I think आणि त्यामुळेच मालिका रंजक होते, नाहीतर ते फार सोपं होऊन जाईल की गेले आणि विरोचकाला मारलं. पण जसं काल आमचे सरही म्हणाले की नीतिमत्ता असते आणि जी पॉझिटिव्ह एनर्जीजकडे असते नेहमी, काय काय बरोबर, चांगल्या मार्गानेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, नाहीतर मग कटकारस्थानं करून नेत्राही जिंकूच शकते. पण तो मार्ग न अवलंबता सत्याच्या मार्गाने जाऊन आणि योग्य मार्गाने जाऊनच तिला विरोचकाचा वध करायचा आहे. तर त्यामुळे तो मार्ग अर्थात खडतर असणार आहे, पण त्या मार्गापर्यंत नक्की पोहोचणार आणि त्याचा पहिला टप्पा आता लवकरच येईल जेव्हा अस्तिकाचा वध होईल आणि तो प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळेल.
अगदीच thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं. 500 भाग पूर्ण झालेत, अजून भाग करा, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
फक्त जाता जाता तुमच्या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
ऑफकोर्स हेच सांगणार की असंच प्लीज प्रेम करा आमच्यावरती, अशीच मालिका बघत राहा. तुम्ही मालिका बघता म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो, नाहीतर हे कधीच शक्य नसतं. तुमच्या प्रेमाशिवाय खरंच काहीही शक्य नाही आहे. त्यामुळे प्लीज आमच्यावरती असंच प्रेम करा. आणि आता सोशल मीडियाद्वारे तुम्ही आम्हाला कायम कळवत असता काय आवडतंय काय नाही आवडत आहे, तर तुम्ही कळवा, कारण तुमचं कुठलंही ओपिनियन इग्नोर्ड जात नाही आहे. आमची टीम असते जी ते सगळे सर्वेज होत असतात आणि तुमच्या ओपिनियनप्रमाणे सुद्धा मालिकेमध्ये कथानकामध्ये बदल होत असतात. त्यामुळे प्लीज मालिका बघा आणि तुम्हाला काय वाटतंय, कशी आवडते मालिका आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.
Thank you so much आणि all the best.
Thank you,
Thank
Thank you, thank you so much.
thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.